चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
12,000 मृत मतदारांना यादीतून वगळले. शिरोळ तालुका 18 वर्षावरील नवमतदारांची नोंदणी सुरू. लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघात 12 हजारावर मृत मतदारांची नावे वगळली आहेत. जिवंत व्यक्तींचे नाव मृत यादीमध्ये असल्यास खातरजमा करण्यासाठी 14 जुलैपर्यंत मुदत निवडणूक आयोगाने दिली आहे. याची नोंद बीएलओकडे द्यावी. तसेच वृद्धापकाळाने अंथरुणावर असलेल्या रुग्ण मतदारांचे मतदान घरी जाऊन घ्यावे. 40% अधिकृत दिव्यांगांची यादी तयार करावी. मतदार यादीत पुसट फोटो असल्यास रंगीत फोटो बीएलओ यांच्याकडे द्यावा, अशी माहिती तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी दिली. शिरोळ येथे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक विभागाच्या वतीने मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम सुरू झाला आहे. तहसीलदार हेळकर म्हणाले, कार्यालयाकडे केवळ 15 तक्रारी आल्या होत्या. याचा पुन्हा 6 नंबरचा फॉर्म भरून पुढील निवडणुकीत त्यांना मतदानाचा हक्क प्राप्त करून दिला आहे. त्याच धर्तीवर यादी गाववार बीएलओतर्फे दिली आहे. त्याची पडताळणी करून जिवंत व्यक्तीचे नाव मृत यादीमध्ये असल्यास 6 नंबरचा फॉर्म भरून बीएलओकडे द्यावा. दृष्टिक्षेपात तयारी. मतदार यादीवरील दावे व हरकती स्वीकारणे 25 जुलै ते 1 ऑगस्ट. विशेष मतदार नोंदणी कार्यक्रम मुख्य निवडणूक अधिकारी यांच्याकडून मान्यता घेणे. कंट्रोल चार्ट अद्ययावतीकरण नमुना 1 ते 8 तयार करणे. 1 जुलै 2024च्या अर्हता निश्चित करण्यावर दावे व हरकती निकाली काढणे. आयोगाची परवानगी मिळवणे. डेटाबेस अद्ययावत करणे व पुरवणी यादी तयार करणे 19 ऑगस्टपर्यंत. अंतिम मतदार यादी प्रसिद्धी 20 ऑगस्ट.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.